नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आता मी असं शिरगावात आणि शिरगावातनं जातोय खंय माहिती राजापुरात. तर थंबनेलवरनं तुमका समजलाच असात, ऐन शिमग्याच्या महिन्यात म्हणजे मार्च महिन्यात गंगा इलिया. असा कधी होत नाही, एकदम असा उन्हाळ्यात मे महिन्या बिन्यात अशी यायची गंगा. पण काय माहिती शिगम्यातच तुमका आज गंगेचं दर्शन मी घडवतलं या व्हिडिओत आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ खंयच मध्ये स्किप करू नको आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर घेऊया गंगा मातेचं दर्शन. मित्रांनो, आता नांदगाव फाट्यावरनं आपण सुटला आणि बरोबर 41 किलोमीटर आहे ना. आता आपण तकडे चालला. गंगा इली आमका आधी इंस्टाग्रामवर समजला. <laughs> आमका तिथं पटला नाही, कारण इंस्टाग्रामवर सगळ्याच विश्वास ठेवण्याचा याचा नसता ना.
नाही, तारीख आधी बघितला नक्की खायची ती, कारण खयचे पण शॉर्ट किंवा व्हिडिओ नंतर कधी पण व्हायरल होतात ना, त्याच्यामुळे.
नक्की खायची ती तारीख बघितला त्याच्यामुळे
मग आमच्या गावातल्या एकाने टाकल्या कन्फर्म, आमच्या गावातल्याने टाकल्या म्हणजे कन्फर्म.
मग म्हटलं नक्कीच इली. होय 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 होय, संदीपान.
कोणी? संदीप.
तर चला जाऊया रे लवकरात लवकर.
संदीप नाही, संदीप संदीप चव्हाण.
मस्त आहे की मी आणि बाबू थंय आंघोळ करतलाव.
आंघोळ
हो देवगड हापूस विकतो.
विचारूया का कशी आहे तू? विचार.
विचारू विचारू घेता येताना गावतील आपल्या अकडी नाही त्या साईड का गावतले नक्की आधी हापूस खयचो विकतो तो भोग होयो.
विचारी मेल्या नाही नाही, हे आपल्या लोक आहे ते हे असतले खयले आपल्या तकडेच कोणतरी गाडी घेऊन वगैरे लावलेली असतले.
नाही आहे ना असं एका लांब नाही आहेत ना हायवे कसे हे येतात ना, मग त्यांका घेऊक बरा पडता. तर चला आता तरळा, तरळ्यानंतर डायरेक्ट राजापूर.
राजापूर.
आता हे पोचलेले असाव. हे बघा गाडी आहे पार्क केला आणि उन्हाळे येथील गंगा, या गावाचं नाव उन्हाळे आहे बघा, राजापूरमधील. तर आमचे कपडे घे चल गो.
राजापुरात दिल्याबरोबर निशान बिशानांचा आवाज येऊ लागला.
आवाज येऊ लागलो. होय श्रावणे, कपडे घे कपडे,
खरा पालखी असते. काढा जरा, काढा काढा ना.
तू घे. माहिती आहे ना, आठवत आहे?
इथून इथपर्यंत. आपण इथं गेलेलो ना.
होय झाली त्याला किती 2-3 वर्ष आली श्रावणी
ते बाप्पा ती. होय, 2-3.
त्याच्या आधी. हा
2 वर्ष झाली. आपण इथे इथे नाही इथे.
बाबू भर ह्याच्यामध्ये शिगम्यात आपल्या आता या गंगा मातेचं दर्शन.
बाप्पा, असं वाटतं की हा किल्ला आहे एक.
किल्ला.
होय.
चल चल पुढे चल, दाखव चल मला.
असं वाटतंय की इथे एक आवाज हे कसं होतोय?
आवाज घुमतो इथे, घुम घुम घुम. तरी अजून तेवढी अशी गर्दी नाही. मागच्या वेळी आम्ही गेलेलो तेव्हा ना भरपूर होती गर्दी, भरपूर.
आपण इथे आंघोळ करायची आहे ना इथे कुठेतरी, इथे कुठेतरी करायची असते ना, कुठे दी दाखव मला.
हा होय होय.
आपण सगळे इथे आंघोळ करताय.
नाही आपण आता पोचलेलो आहोत. होय थांब, आपली माणसं येऊची. मी आणायला गेलास काय परत? आई करवली एक एक अशी फरका फरकाच्या अंतराने येतास.
पान खाली बाबा एक
इथे ते गायमुख आहे, गौमुख इथे, आणि तिकडे वरती कुंड आहेत. ते आता आपण कुंडाच्या तिथे जाणार आहे. चप्पल कुठे काढूया?
पान खाले, पान खाले, पान
इथेच काढायला पाहिजेत ना. तुझ्या आता खिशात काय नाही. हे कपडे हे इथे ती कुंड आहेत. हे बघा, हा सगळे आंघोळ करतायत. तर हे बघा, हय ना 13 कुंड आहेत आणि 14वं कुंड आहे ते इकडे आहे. ते आता सगळं तुम्हाला दाखवणार आहे आपण. चला आता आंघोळीसाठी कुठून स्टार्ट करूया? हे बघ, याच्यात भरपूर आहे पाणी.
कोणतं घेऊया?
इथून घे, इथून घे.
तुझे
मी पण येत होता, मम्मी येऊन दे, मग मम्मीकडे मोबाईल दिला असता. घे घे घे, सुरुवात कर, घे काढून घे. हा हा, स्वतःवर स्वतःवर.
टाकू, तुझ्या टाकतो लय थंडा.
हा, ही अशी 13 कुंड इथे आहेत आणि गोमुख आहे ते 14वं कुंड तिकडे आहे, ते तिथे आपण लास्टला जाणार आहोत. आता आधी इथे मस्तपैकी हे करूया. आता श्रावणीकडे देतो मोबाईल आणि मस्तपैकी गंगा स्नान करूया.
घे इकडे. हा कर.
साबण आलेला होता.
काय बघू शकता आता हे दोघे जण आंघोळ करतात. आणि हे बघा किती बायका बिका, म्हणजे लांबून लांबून टुरिस्ट इलेत वाटता. हे बघा
एक कुंड झालंय, आता दुसरे. हे काय, हे माझं झालं नाही.
गंगेक आंघोळ करू गेली ती लोका. घ्या पाणी, पाणी घ्या, पाणी घ्या
ए पाणी घेऊन दे मला.
लवकर. काय आवरा
थांब थांब, मला पाहिजे मला.
माझ्या माझ्या
हा थांब थांब थांब.
तुझ्या डोक्यात आली हो
नको.
हा.
श्रावणी हे नाही करत आहे, पण श्रावणीचे हात पाय आम्ही पाणी लावतोय. तर तो मोबाईल आहे ना, असू दे, पायाला लागला.
म्हणजे जसं आपल्याकडे याच्यात येतात ना, कधी शिवरात्रीनंतर जशी आंघोळ करतात ना समुद्रात, तसंच ह्यो प्रकार हा. आणि हे बघा, हे कुंड असतात ना, त्याच्यात जसा पाणी म्हणजे घेतला नाही लोकांनी तरी पण त्या तेवढी पातळी त्याची तेवढीच राहता, म्हणजे त्या कुंडातला पाणी कधी कमीच होत नाही. हे बघा. आतमध्येच उतरा दोघे पण आणि उतरा आणि येवा काय पाय. <laughs> हे बघा. आई बुळबुळीत असतला ना.
गरम आहे.
हे बघा, गरम पाणी असतं या.
गरम आहे.
नको देव माका, माका घ्याव जरा.
मम्मीच्या पायावर दे पाणी. ये आता याच्यात उतर, ये याच्यात. सर्व पाय बी सटकेल, बघितलं नाही रे. दे मला, दे तांब्या भरून दे, दे, दे तरी पाणी भरून दे.
आईक घेऊन जाऊ काय ना काय हो. चला चला, आता सगळं ह्या करीत राहा नको.
ये बाहेर ये.
सगळ्यात कॉपी करायचं असतं.
नाही, हे बघ.
झालं तसा पडायचं. अगं तू ह्याच्यात जा. अगं हे नाही आहे.
बुळबुळीत होईल हा?
तबी तबी बेडूक.
बघितलं, आतमध्ये फेरी मारले, आतमध्ये गेल्यावर असंच बेडूक चावतात.
माका चावलं पण नाही. बेडूक पण खायचे. बेडूक पण बेडूक सगळे.
थोबाड फुटात समजला, एवढं लक्षात ठेव. बुळबुळीत आहे.
इकडे सरळ ये, खाली बघून ये.
गरम आहे एकदम पाणी या. धर त्याच्यात जा.
हे खोला.
बाबू पाणी घे, आईला देऊ दे करून आई.
थांबा.
चला चला पटापट काय ते करा. चिंगलू आणि चिंगल्याचे पप्पा.
आता ते बाबा.
चला चलो चलो फास्ट.
ते ते लास्ट लागलं.
ते घेतला झाला. किती कुंडा झाला?
बाबा दे ना, दे बाबा.
<laughs> काय करतात ते करतात दोघे जण.
थांब थांब,
दे बाबा दे.
चल पुढे जाऊया. ती पण तीन राहिले आणि मेन तिकडे जाऊया पुढे.
पडशील हे, धावू नकोस. उतरायचं नाही, उतरायचंच नसतो खरं म्हणजे, पाणी घाण करायला.
कोणतं पाणी म्हणायचं? तिथलं भरा मेन. बाबू हे घाणच आहे, हे बाहेर घेऊया फक्त.
घाण करून ठेवले उतरून त्याच्यात. आई आई खान आता मेन कुंडातला.
बाबू नंतर काढूया.
आणि तर हे बघा, ह्यांनी आईसाठी कुंडातलं पाणी घेऊन आले. जिथे मेन हे आहे ना, गंगेचं मेन स्थान, उगमस्थान, तिथलं पाणी घेऊन आले आहेत.
आई
इकडे कसं सगळं बुळबुळीत असतं ना, त्याच्यामुळे आईला जमणार नाही. ये ये ये.
आता आपल्याला काय तांब्याची गरज नाही.
हा
कशाला बाबा?
आता आपल्याला ह्याच्या
आई आता चल तिकडे जाऊया.
आपण आता मग लास्ट इथे जाणार.
मम्मी शूटिंग करते ना.
आपण लास्ट गंगा इथे आहे.
ओटी घेऊ गोवी ना.
नाही हो ठेवा. कोणाकडे घेतलेला?
होय होय, हे घ्या.
जरा.
घेतलं.
10 रुपये देत आहे.
हो तेच बघतोय. ये बस खाली बस. वरती उतरू नको. बस मम्मीकडे बघ, खाली बस. तोंडातून येतं, तोंडातून.
मग काय तुम्हाला मगाशी श्रावणीने दाखवलं. आता इकडे पाया पडायला जायला ह्या साईड ना, इकडनं पण आहे वाटतं, तर जाऊया आपण. तुटत आलाय ना. तर इथे हे बघा, इथून पाणीमध्ये गायमुखात जातं. हे याची पातळी वाढते म्हणतात, कारण आपल्या मागच्या व्हिडिओत आपण ना भटजी बुवांना विचारलं, त्यांनी आपल्याला व्यवस्थित क्लिअरमध्ये सांगितलेलं. होय.
तिथे पण एक बेडूक आहे, तिथून पण तो येईल.
हां, बेडूक असतात. आणि इथे सगळ्यांनी हे ठेवलेलं आहे, पाया वगैरे पडलेले आहे बघा. ते का बांधकाम चालू आहे. आतमध्ये खोल आहे बाबू. नाही, एवढा होल नाही मोठा, बारीक होल आहे बघ. हा बघा, हे हा जो होल दिसतोय ना बघा, इथून पाणी ते गायमुखाकडे जात आहे बाहेर, बघू शकता तुम्ही. ती जी ओटी आहे गंगा आईची, ती इथे भरली जाते. ही बघा, बघा श्रावणी ओटी वगैरे भरून घेते. आणि आम्ही परत गायमुखाच्या खाली जाणार आहोत. मस्त गरम पाणी आहे. इथेच ठेवा, आता ठेवल्यानंतर ठेवा. ओम नमः शिवाय. मस्तपैकी दर्शन झालं आहे, गंगा स्नान पण करून झालेलं आहे.
कुठे जायचं?
जाऊया जाऊया. त्यांचा कधी होईत तेव्हा त्यांचा खंय जातात ते आटपतच नाही. काय गो, दगड दगड. लो आतमधलं पाणी मगाशी कुंड दाखवला, तेथून जे पाणी येतं ना ते हे गायमुखातून बाहेर येतं इथे बघा.
दादा असं इकडे दोन.
बस खाली बस, खाली बस, वरती आपटणार. मी येतो. चल बाय. ते इथे गर्दी झाली, चल निघूया.
एक आम्ही थंय काल बसलेलो ना, तर आमकां थंय ना एक म्हणजे गंगा
म्हणजे ती आजी एका आपल्या फॅमिलीक सांगत होती की गंगा कशी इली. तर एक शेतकरी होतो, तो आपलं म्हणजे ना नाचण्याचं ह्या मळणी घातलेल्या आहे. नाचण्याचे आपण जे हे करताव ना, कणसा जी घेऊन येताव कापून, तर तेका ती मळणी घातलेल्या आहे. तर तेव्हा तेका तहान लागली आणि तेव्हा सगळा सगळा असा नव्हता, तो सगळा जंगल होता, झाडा बिडा होती मोठी मोठी थंय. तर तेका तहान लागली आणि आजूबाजू खंयच पाणी नव्हता. आणि झाला काय माहिती या, अचानक मग त्या जे ह्या असताना मळणीचा जा ह्या असताना त्याच्यातनं अचानक मग त्या पाणी बाहेर येईल, आता पाणी येऊक लागला त्या मळणीच्या ह्याच्यात ना, म्हणजे जो मळणीचा जो खांब असतो ना त्याच्यातनं तर पाणी येऊक लागला. मग त्याच्यापासून मग ही गंगा म्हणून प्रसिद्ध झाली. आणि दर टायमाक दरवर्षी येत नाही, तिसऱ्या वर्षी येता. आणि जेव्हा सगळीकडे पाण्याची टंचाई असते ना तेव्हा त्या ह्याच्यात गंगा येता. म्हणजे हे किती देवाचा हे असतात बघा, म्हणजे देवाचा सत. आणि दरवर्षी जेव्हा ती गंगा येता ना किंवा 2-3 वर्षानंतर जी गंगा येता तर पहिला काय येणार, कुंड येणार नाचण्याचो आणि नंतरच गंगा येता. आणि या कधी पण म्हणजे जेव्हापासून सुरू झाला ना तेव्हा असंच असता, आधी तो कुंड येणार वरती आणि नंतर गंगा येता. तर असा त्या गंगेचा म्हणजे जेव्हापासून सुरू झाली आहे ना तेव्हा ही अशी साधारणशी स्टोरी जी आम्ही थंय ऐकला ती तुमका सांगता.
आता एप्रिल एंडिंग हा आणि सगळीकडे पाण्याची टंचाई भासूक सुरुवात झाली आणि एवढ्या पाण्याची टंचाई असताना सुद्धा गंगा आई आली तेव्हा सगळीकडे ते पाणीच पाणी झालं आहे. सगळी कुंड भरली आहेत तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि हीच ती दैवी शक्ती म्हणतो ना आपण, कुठल्या कुठे गंगा येते आणि इथे सगळं पाणीच पाणी झालंय. काय श्रावणी,
हो, सगळीकडे पाण्याची टंचाई असताना आपली
भारी वाटलं. हा नदीत ग, हय नदीत एवढंच ते
आता घरी जायचं. खूप छान वाटलं इथे येऊन. आणि आम्ही यावर्षी नंबर लावला पहिलो.
पहिलो नंबर लावला. म्हणजे आम्ही येत आहोत, गंगा इली समजलं की आम्ही येत आहोत, पण समजाक जरा लगेच बसरत नाही ना ती बातमी.
हा, आमका माहिती नसायचं, पण या टायमाक लवकर समजलं आणि आम्ही लवकर इलाव.
जाम भारी मजा येली, मस्तपैकी मजा केली पाण्यामध्ये. आणि आता इथनं आपण निघणार आहोत आईच्या माहेरात.
माहेरी.
तो पण व्हिडिओ बघा याच्यानंतर येत. आईच्या तिकडे किती 11 की 12, 12 वर्षानंतर देवी येते.
12 वर्षांनी, म्हणजे आता होळी चालू आहे ना, होळीचे दिवस असताना ती राजापूरला देवी आहे आईची.
हां, आणि ती आड वाटेत नाही, ते तिची काहीतरी देवीची काहीतरी बुगडी ना, बुगडी हरवलेली असते जंगलात, ती त्याच वाटेने येते अशी आहे.
हा हा,
पण तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
आणि बघा स्लोमध्ये फिरवतोय, वाचून घ्यावा, खूप महत्त्वाची अशी माहिती आहे. आणि आता या वाचल्यावर समजलं की 14 कुंडामध्ये प्रत्येक कुंडामध्ये पाण्याचा टेम्परेचर वेगळा असता.
हा, हे बघा अग्निकुंड.
आणि आपले महाराज, आपले आराध्य दैवत पण इथे आलेले आहेत.
गंगा तीर्थक्षेत्री मूळ गंगा, चंद्रकुंड, सूर्यकुंड, बाणकुंड, यमुना कुंड, सरस्वती कुंड, गोदावरी कुंड, कृष्णकुंड, नर्मदा कुंड, कावेरी कुंड, अग्निकुंड, भीमाकुंड, चंद्रभागा कुंड आणि काशीकुंड अशी 14 कुंडे आहेत.
आता श्रावणीने वाचली ती सगळी माहिती याच्यामध्ये आहे. तुमच्यासाठी स्लोमध्ये हे केलं आहे, पॉज करून तुम्ही वाचा, खूप छान माहिती आहे. त्या साईडने इलाव आणि ह्यो मध्ये एक कट आहे, ह्या बोर्ड लगेच ना दिसत नाही. आणि हायना बघू शकता राजापूरची गंगा जाऊचो मार्ग, ह्यो पहिलो लेफ्ट घ्यायचो, थंय दोन फाटे आहेत, लेफ्ट घ्यायचो आणि थंयना जायचा, तुमका राजापूरची गंगा त्या साईड का बघूक मिळतली. आणि ही ठराविक वेळी येता आणि त्या समजता आपल्या ह्याच्यावर. तर आमचं आता दर्शन वगैरे घेऊन झालेला आणि आम्ही आता निघतो. लावला आता हे जाताना घेतलं आहे शूटिंग मी, का आम्ही म्हणजे वैभववाडीक जाता ना तिकडे जाताना घेतलेली आहे शूटिंग. हे बघा आमचे फंटर लोक.
मैं भी हूँ, मैं भी हूँ, मैं इधर हूँ.
कॅडबरी खातात.
कॅडबरी मी कशी खाता बघा.
कॅडबरी मेळ झालेली बघ कशी खातात.
बघ.
आ आ.
आणि कलर चेक करायची आणि या खायचा आसान नसान.
कधीतरी चालता. आता बाबू बाबून पुरी खाल्ले ना, देऊ नको, तू खा.
तुम्ही लगेच खाता. त्यांनी काय ना खाल्ला तर तुम्ही खालास पुरी आज.
मी खाल्ले अगदी.
तू.